स्व.माजी आमदार डॉ. आप्पासाहेब उर्फ सा.रे. पाटील यांच्या जयंतीनिमित्त श्री दत्त साखर शिरोळच्या वतीने विनम्र अभिवादन. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्राचे शिल्पकार, शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते आणि श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, संचालक आणि माजी चेअरमन, माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे. पाटील यांची जयंती श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे. पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक यांनी, स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला संचालक ज्योतिकुमार पाटील यांनी आणि स्वर्गीय विश्वासराव घोरपडे सरकार यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला संचालक अमर यादव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित सर्व संचालक आणि इतर मान्यवरांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील दादा, संचालिका विनया घोरपडे, संचालक अनिलकुमार यादव, इंद्रजित पाटील, बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, दरगू माने गावडे, निजामसो पाटील, संचालिका संगीता पाटील कोथळीकर, संचालक महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, बाळासाहेब पाटील हालसवडे, मंजूर मेस्त्री तसेच कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्यासह सर्व खातेप्रमुख उपस्थित होते. तसेच याप्रसंगी सत्यजित उर्फ नाना कदम, मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, पंचगंगा साखर संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, गजानन संकपाळ, दत्त वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर यांनी स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे. पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक संजय पाटील कोथळीकर, माजी नगरसेवक तात्या पाटील, योगेश पुजारी, बाळासाहेब कोळी, धीरज लंगरे, भालचंद्र लंगरे, आर के पाटील, संजय राजपूत, संभाजी भानुसे, विशाल माळी, क्षारपड प्रकल्पाचे इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे आणि त्यांचे सर्व सहकारी, राजू हरळीकर, शीतल उपाध्ये, सुरेश सुतार, कुमार बुबने, अमोल चव्हाण, बजरंग संकपाळ, मनोहर माळी, दगडू माने, सुनील इनामदार, बाळासाहेब कोळी दिवाण, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सर्व सभासद कार्यकर्ते तसेच कामगार युनियन, कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी, पॉलिटेक्निक कॉलेज, I T आयचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग तसेच दत्त भांडारचे सर्व संचालक, पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.